This is News. निशान संघटनेने विविध मागण्यांसाठी यावल तहसीलदार यांना दिले निवेदन यावल ग्रामीण रुग्णालयात तात्काळ कायम स्वरूपी डॉक्टरांची नेमणूक करण्यात यावी यासह विविध मागण्यांचे निवेदन मोर्चा काढून निशान संघटनेने तहसीलदार यांना दिले मान्य न केल्यास भविष्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे निवेदनात ग्रामीण रुग्णालय अधीक्षक यांनी शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने दिलेल्या लेखीपत्राची चौकशी करण्यात यावी यावल ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी विविध तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करण्यात यावी प्रस्तुतीकरिता आलेल्या महिले सिजर करण्याची गरज असल्यास तात्काळ सिजर करण्याची व्यवस्था करण्यात यावी तसेच तालुक्यातील धुळेपाडा व टेंभिकुरण या गावातील दलित आदिवासी समाजाला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवून त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवल्याप्रकरणी तसेच तेंभिकुरण गावाच्या संदर्भात माननी आयुक्त नाशिक यांच्या अधिसूचनांची अंमलबजावणी न केल्यामुळे यावल पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी यासह तालुक्यातील अनेक समस्यांचे निवेदन संघटनेचे यावल तालुका अध्यक्ष विलास तायडे यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले आहे येत्या आठ दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास तहसीलदार कार्यालय यावल येथे संघटनेच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे याप्रसंगी जिल्हा प्रमुख नंदताई भावटे जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव निकम फैजपूर विभागीय उपाध्यक्ष इकबाल तडवी व अनिल इंधाटे यावल तालुका युवक अध्यक्ष सागर तायडे मांगीलाल भिलाला नानू बारेला मिलिंद सनोणे इंद्रा बिलाला, सपना सोनोने मनीषा बागूल, विजया सोनोने दीपक मेढे रवींद्र मेढे अनिल तायडे जगन तायडे व असंख्य महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार यावल